ए, उचलशील ना नीट?
मी?
हा, अरे तीन राऊंड मारायचे आहेत फक्त एक मिनिटामध्ये.
यांना उचलायचं आहे?
हा, तिला उचलायचंय.
लक्षात घ्या, मी भांडूपचा आहे.
हा, दुसरं काय बोलतच नाही. अरे मी तुला परमिशन देतोय ना, हा राऊंड मला जिंकायचा रे बाबा. मी सगळ्यांना सांगून आलो बिल्डिंग मध्ये. हा, व्यवस्थित नीट उचल. हा, मी रेडी आहे.
रेडी?
हा, helper ready.
Ready? Your time start now.
हा, चाल चाल लवकर चल, उचल.
Come on, come on, come on, come on, come on. हा, कमॉन.
हा, उचल उचल, चल राऊंड मार, सुरुवात कर.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, वा वा.
चल चल राऊंड मार. मी जिंकणार.
Ready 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 ready.
अरे ओ,
थांबा थांबा, मला बघू द्या कुठे गेलाय. अरे अरे, हे काय झालं?
काय झालं म्हणजे तू माझ्या बायकोला घेऊन गेला तू.
मग त्याने आधीच सांगितलं होतं ह्यांना उचलायचं आहे, मी भांडूपचा आहे, हा?